नमस्कार, मी राजेश वरकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केले डॉक्टर सुनील चव्हाण यांना. डॉक्टर सुनील चव्हाण हे पुणे येथील आहेत आणि नॅचरोपॅथीचे तज्ज्ञ आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून नॅचरोपॅथीची प्रॅक्टिस ते पुण्यामध्ये करतात आहेत. त्यांनी एम डी न्यूट्रिशन्स हा सुद्धा त्यांची पदवी आहे. त्याचबरोबर चव्हाण ऑफ इन्स्टिट्यूटचे संचालक आहेत आणि संजीवनी आयुष हॉस्पिटल जे पुण्यामध्ये आहेत त्याचे देखील आज संचालक म्हणून डॉक्टर सुनील चव्हाण कार्यरत आहेत. आज आपल्या जळगावमध्ये चेतना व्यसनमुक्ती जे केंद्र आहे त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एका कॅम्पसाठी आलेले आहेत. आपण त्यांना आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नॅचरोपॅथी म्हणजे काय, नॅचरोपॅथी कोणी केव्हा कशा पद्धतीने त्याचा उपयोग केला पाहिजे, कॅन्सरसाठी अत्यंत जर सध्या जो विषय असेल तर तो कॅन्सर आणि या कॅन्सरवरती या नॅचरोपॅथीच्या उपचाराचा कसा पद्धतीने उपयोग होऊ शकतो, या सगळ्या विषयांची उकल करण्यासाठी आपण आज त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर सुनील चव्हाण यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आम्हाला सुरुवातीला नॅचरोपॅथी म्हणजे काय आणि नॅचरोपॅथी कशा पद्धतीचा तिचा उपचार केले जातात तिच्याविषयी सविस्तर माहिती आमच्या दर्शकांना द्या.
बेसिकली नॅचरोपॅथी बोललो तर निसर्गाच्या सानिध्यात जे आपण उपचार करतो, जसं तर basic if you come to the point, आपण जसं आहार आहे, विहार आहे, विचार आहे, याच्यावर जर का आपण फोकस केला तर नॅचरोपॅथी म्हणजे डाईट, म्हणजे टाईम ॲज अ मेडिसिन आहे, फूड ॲज अ मेडिसिन आहे, झिरो व्होल्ट थेरपी आहे, या जर का आपण फॉलो केल्या तर नॅचरोपॅथी जशी जुनी लोकं आपली होती बघा, जसं सकाळी सु सूर्य सूर्योदय झाला की जेवायची, बरोबर आहे, आणि सूर्यास्त झाला की काय करायचं ते जेवायचे, म्हणजे दोन वेळचंच त्यांनी जेवण तसं घ्यायचं ते. आता टाईम ॲज अ मेडिसिन जर का आपण याच्याविषयी जर का थोडंसं बोललो तर सकाळी आठ वाजता आपली पेनक्रिया काय करते सर, उठते, झोपून उठते, आणि संध्याकाळी आठ वाजता पेनक्रिया आपली झोपते. याच्यामध्ये जर का आपण जेव जेवण दिलं, म्हणजे याला मॉडर्न याच्यामध्ये आपण बोललो जसं इंटरमिटिंग फास्टिंग, राईट, that आता तो नवीन शब्द आहे. आणि पेनक्रिया सकाळी उठल्यानंतर म्हणजे ती खूप ॲक्टिव्ह असते सर. तर याच्यावर थोडासा रिसर्च केला, जसं श्रीलंकामध्ये दीडशे फार्मरवर म्हणजे त्यांनी काय कमिट टू सुसाईड, म्हणजे त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला काही दीडशे फार्मर, ते रि रिअल स्टोरी. तर ज्या फार्मरनी, ज्या शेतकऱ्यांनी रात्री आठच्या नंतर ज्याने विष पेलं ते मेलेच नाही आहेत, त्यांना फक्त वॉमिटिंग, उलट्या वगैरे झाल्या. आणि ज्या सकाळी आठ वाजता ज्यांनी विष प्यायलं ते सगळे काय झाले, सुसाईड, म्हणजे सुसाईड केसेसमध्ये त्यांची डेथ झाली. तर असं याच्यावर प्रूफ झालं, म्हणजे याच्यावर रिसर्च पेपर पण आहे. तर रात्री आठच्या नंतर जे आपण जेवतो ते तसंच पोटामध्ये राहतं आणि ते सडतं. म्हणून म्हणून आहार, विहार आणि विचार, म्हणजे सकाळी आपल्याला आठच्या नंतरच खायचं आहे, आठच्या अगोदर बिलकुल नाही खायचं. जसं नॉर्मली आम्ही सांगतो पाणी कसं प्यायचं, उषापान आपण ज्याला बोलतो.
की समजा माझं वजन सत्तर किलो आहे तर त्याच्यावर एक झिरो लग लावला तर सातशे एम एल तुम्हाला पाणी सकाळी सहा ते आठच्या मध्ये तुम्हाला प्यायचं. आणि त्याच्यानंतर म्हणजे बेसिकली आठच्या नंतरच तुमचा, आम्ही चहा तर सजेस्टच करत नाही आहे सर, म्हणजे that is called a deep diet. Deep diet म्हणजे सकाळी आठ ते बाराच्या मध्ये तुम्हाला फ्रूट्स खायचे, एक प्रकारची दिनचर्या झाली. तर फ्रूट्समध्ये जसे चार प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे फ्रूट्स खाल्ले जातात, म्हणजे जसं काही घ्या, ॲपल घ्या, किवी घ्या, जे काय तुम्हाला सीझनल फ्रूट्स असतील. त्याचा एक नियम आहे सर की समजा माझं वजन सत्तर किलो आहे इन टू टेन म्हणजे सातशे ग्राम मला फ्रूट्स खायचे आहेत. म्हणजे it is comes as a food as a medicine. पहिले आहे टाईम ॲज अ मेडिसिन, किती वाजता खायचं, म्हणजे सकाळी आठ आणि बाराच्या मध्ये तुम तुम्ही जेवढं तुमचं वजन आहे तेवढे इन टू टेन तेवढे जर का फ्रूट्स खाल्ले तर फूड ॲज अ मेडिसिन म्हणून त्याचा एक प्रकार येतो.
जितकं वजन आहे त्याच्या किती प्रमाणात?
इन टू टेन सर.
अच्छा
माझं समजा माझं सत्तर किलो आहे तर त्याच्यावर एक झिरो लावला, इन टू टेन म्हणजे सत सातशे ग्राम, सातशे ग्राम आपल्याला सकाळी
अच्छा. फूड म्हणजे फक्त फ्रुट्स खायचं असं तुम्ही?
फ्रूट्स, ओनली फ्रूट्स, नाही सकाळी आठ ते बारा याच्यामध्ये.
अच्छा, दिवसभरामध्ये. अच्छा अच्छा, बरं.
आता आपल्याला जसं आपला जो लिव्हर असतो ना, लिव्हरमध्ये शंभर ग्राम साखर असते साठा सर, आणि मसलमध्ये पाचशे ग्राम साखर असते, म्हणजे टोटल सातशे ग्राम साखर आपल्या शरीरामध्ये साठा असतोच. पण सकाळी आपल्याला एनर्जी हवी आहे त्याच्यासाठी आपल्याला ग्लुकोज लागतो, आणि ग्लुकोजच्यापेक्षा भारी काय आहे फ्रुक्टोज, म्हणजे फ्रूट्समध्ये फ्रुक्टोज आहे, त्यानं शुगर पण स्पाईक होत नाही आहे, झाली तर थोडी होते आणि परत नॉर्मल होते सर. तर बेसिकली I mean diabetes पेशंटला फ्रूट्स पण देतो सर.
अच्छा, तुम्ही तिसरा एक मुद्दा सांगितला की zero volt.
Zero volt.
Zero volt म्हणजे काय?
झिरो व्होल्ट म्हणजे आपले जसं जमिनीला टच झालं तर एक व्होल्टेज असतं आपल्या शरीरामध्ये. जर का आपण बोलतात ना बेअरफूट, म्हणजे पाव पायी जर का आपण चाललो म्हणजे आपल्या शूज वगैरे काढून, तर त्याचं अनवाणी पायी चालणे आणि त्याचं जे आपल्या शरीरातलं इन्फ्लेमेशन आहे हे आम्ही किडनी पेशंटसाठी खूप वापरतो सर.
अनवाणी पायी चालणे.
ते C K D kidney kidney chronic chronic kidney failure जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी आम्ही कमीत कमी दोन ते अडीच तास आम्ही त्यांच्यावरच ठेवतो, त्या ग्रासवर चालवतो त्यांना, तिथं फ्रूट्स पण देतो, सनराईज पण देतो, म्हणजे आपले सूर्याची किरणे वगैरे. तर त्याच्यामध्ये काही पेशंट्स आपण डायलिसिस पण वाचवलेलं आहे सर. That is great.
अच्छा, म्हणजे डायलिसिससुद्धा आपलं त्याच्यामध्ये वाचू शकतो या निसर्गोपचारातल्या या सगळ्या ट्रीटमेंट केल्या.
हो, yes yes,
तर तुम्ही निसर्गोपचार तीन ट्रीटमेंट महत्त्वाच्या सांगितल्या, म्हणजे टाईम, फूड आणि zero volts.
absolutely zero volt,
Zero volt म्हणजे तुम्ही सांगितलं की अनवाणी आपण सतत चाललं पाहिजे.
absolutely
त्याला पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत का, की कोणत्या वेळेला, किती वेळेला, कशा पद्धती कशा पद्धतीने आपण चाललं पाहिजे, याला काही सूत्र आहे?
right sir. It's आहे ना. The basically आपण मॉर्निंग ज्यावेळेस मॉर्निंगची सूरज असते, सूर्याची किरण असतात, it contain infrared eight to fourteen micron, म्हणजे सूर्याची किरणं जर का आपल्या शरीरावर सकाळी पडली तर खूप बेनिफिशियरी असतात सर. म्हणजे सकाळी आम्ही एट एट फॉर्टी फाय कडक ऊन नको, जो कोवळं ऊन असतो ना त्याच्यामध्ये एक फॉर्टी फाय मिनिट्स जर का तुम्ही त्याच्यावर झिरो होल्ड थेरपी म्हणजे आपण जर का त्या जमिनीवर चाललो तर हिलिंग फास्ट होते, स्वेलिंग खूप कमी होते सर.
अच्छा डॉक्टर साहेब, तुम्ही हे सगळं सांगत असताना आम्ही निसर्गोपचार म्हणजे आम्हाला असं समजतं की आम्ही निसर्गामध्ये जाऊन राहायला पाहिजे.
हो. सर, निसर्गात त्याचं त्याची व्याख्या सगळी बदललेली आहे ॲक्च्युली. आपल्याला काय करायचं, निसर्गामध्ये जाणं, शूज घालणं बरोबर आहे, सूर्याची कुठेतरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहणं, this is not a naturopathy sir. You have to expose yourself, बरोबर आहे. छोटे कपडे घालून आपल्याला उन्हाचा तो एन्जॉय केला पाहिजे, जमिनीवर चाललं पाहिजे. मग याचं सकाळी पाणी पिलं, उषापान पिलं पाहिजे. एक ग्लास पिलं की संपलं असं नाही आहे सर. त्याचा एक परफेक्ट एक कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे मी जर का सत्तर किलो असेल, अजून एक झिरो लावा त्याच्यावर, सातशे एम एल पाणी आपल्या पोटात सकाळी गेलंच पाहिजे बिफोर एट ओ क्लॉक, कारण आपलं शरीर सत्तर टक्के पाण्यानं बनलेलं आहे.
अच्छा डॉक्टर साहेब, हे सगळं कर सांगत असताना तुम्ही आम्हाला एक निश्चित सांगितले की लिव्हरवरती आपण जर या पद्धतीचा उपयोग केला तर त्याच्यातून डायलिसिससुद्धा आपण, पण त्याचबरोबर कॅन्सर हा एक खूप दुर्धर आजार म्हणा की आणि तो अत्यंत मोठ्या प्रमाणात बोकाळलेला आहे असं म्हणता येईल.
राईट
त्याला कारणं काय आहेत ती भागे वेगळी आहेत, परंतु त्याच्यावरती उपचार या निसर्गोपचार केंद्र माध्यमातून कशा पद्धतीने होऊ शकतात?
राईट सर. इथं आम्ही काय करतो, जसं कॅन्सर पेशंट, आता मी आहे, माझ्या शरीरामध्ये पण दहा प्रकारचे कॅन्सर आहेत, प्रत्येकाच्या व्यक्तीमध्ये आहे. तर एक टॉटाईज मॉडेल असतं, म्हणजे एक कासव आणि एक ससा. समजा इथं आपण दो दोघांना इथं ठेवलं, म्हणजे माझ्या शरीरातले जे कासव टाईप कॅन्सर आहे ते कासव इथं राहिली तर इकडे फिरेल वगैरे, बरोबर आहे ना. पण ससा असेल तर तो उड्या मारेल, उड्या मारेल तो इकडे तिकडे, मग डिस्टर्ब करेल. मग त्या प्रकारचे काय असतात आपल्या सेल्स, म्हणजे ॲग्रेटिव्ह हाय इन्फ्लेमेटिव्ह जर का आपल्या शरीरामध्ये असेल इन्फ्लेमेशन, तो एक कॅन्सरचा प्रकार असतो. म्हणजे समजा एकदम विकनेस आहे, रक्त एकदम खूप कमी होत चाललेलं आहे आपल्या शरीरातलं, बरोबर, गाठी भरपूर आहेत, बरोबर, वॉमिटिंग वगैरे, ते ही कॅन्स कॅन्सरची बोलतात नाही, म्हणजे मोठे सिमटम्स आहेत. पण आपण डायग्नॉसिंग जर का याच्या मागं लागलो, बरोबर आहे. पहिले बघा जुनी गाठी यायच्या आणि जायच्या, गाठी यायच्या आणि जायच्या, पण आता आपण काय करतो, जर वेगळं फॅक्ट आहे जातो, बायोप्सी वगैरे करतो, it could be convert as a cancer. Biopsy पण हा एक प्रकार आहे सध्या जो मार्केटमध्ये आहे. तर वी आपल्याकडे जे पेशंट येतात, गाठ म्हणजे प्रायमरी स्टेजचे येतात सर, म्हणजे त्यांची गाठ वगैरे असेल तर त्याच्यावर आम्ही काय करतो, आहार म्हणजे time as a medicine cancer पेशंटवर अतिशय जबरदस्त त्याचा फॉर्म्युला होतो. म्हणजे शिजलेलं अन्नच आम्ही पहिलं देत नाही आहे सर त्यांना, देतच नाही आहे, देतच नाही आहे.
शिजलेलं देत नाही, तुम्ही खूप मोठं विधान करा, शिजलेलं अन्न द्यायचं नाही.
जशी आमची जी पहिली प्लेट असते, म्हणजे पहिले फ्रूट्स देतो आम्ही डीप डाईटमध्ये.
बरं,
हे डॉक्टर विश्वरूप राय चौधरी म्हणून त्यांचा फूड खूप फेमस हा डाईट आहे सर.
बरोबर.
त्याच्यावर रिसर्च आम्ही लाखो पेशंट्स ठीक केलेले आहेत त्या डाईटवर.
तर सकाळी आम्ही आठ आठ ते बाराच्या आसपास त्यांना फ्रूट्स देतो. पहिली प्लेट सॅलड देतो आणि दुसरी जी प्लेट आहे, जे आपण भाजी भाकरी आपण बोलतो, त्यांना ती देतच नाही आहे. त्याच्यामध्ये मोस्टली आम्ही काय करतो, दोनशे पन्नास ते दीडशे एम एल आम्ही कच्चा पाला देतो सर.
अच्छा,
म्हणजे पालक आहे, पुदिना आहे, फ्रेश कोरिंडर आहे, कॅप्सिकम आहे, कॅबेज आहे, अशा प्रकारचं आम्ही त्यांना खायला देतो. कारण रामदेव बाबा पण बोलतात की आपल्या शरीरामध्ये जर का ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं तर आपण कुठलाही कॅन्सर हरवू शकतो ना. असे हजारो पेशंट आहेत जे नॅचरोपॅथी येऊन कॅन्सरवर त्यांनी मात केलेली आहे सर. याच्यावर एक कॅन्सर पेन खूप खतरनाक असतो, त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, हायड्रोथेरपी यूज करतो. म्हणजे असे पाण्याचे टब बनवलेले आहेत आम्ही आणि त्या टबमध्ये आम्ही थर्टी एट डिग्रीला पहिलं सुरुवातीला पाणी गरम करतो आणि ते up to we take it to forty to forty five degree पर्यंत जर का त्या पेशंटला आपण जर का त्या पाण्यामध्ये ठेवला तर त्याच्या शरीरातला भरपूर पेन कमी होतो सर.
म्हणजे ते कॅन्सर हे कोणत्या स्टेजवरती असल्यानंतर आपल्याकडे बरं होऊ शकतो किंवा कसं काय?
Mostly sir first stage second स्टेजपर्यंत आपण कॅन्सर रिव्हर्स करू शकतो. मोस्टली आम्ही बायोप्सी झालेले म्हणजे खूप रेडिएशन झालेले असे पेशंट आम्ही घेतच नाही आहे. जे प्रायमरी स्टेजचे आहेत, बाबा सांगितलं बायोप्सी केली आणि हा बाबा हे कॅन्सरचं आहे, तर तसे पेशंट आपल्याकडे.
तुम्ही एक मोठं अजून असं विधान केलं की बायोप्सी हा जो प्रकार सध्या आहे त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सर होतो.
ॲब्सोल्युटली, ॲज अ रिसर्च असं सांगतो की आपण छेडतो त्याला ॲक्च्युली, त्याच्या गाठी असतात. मी हेच तुम्हाला उदाहरण परत सांगतो की आपण ज्यावेळेस लहान होतो, छोटी गाठ आली आणि गेली, आली आणि गेली, म्हणजे कॅन्सरचं पण तसंच आहे sir.
मी जर कधी अशी गाठ असली तर ती बायोप्सी करायला नको.
I will not recommend sir, as what the research says, as a doctor Vishwaroop Rai Chaudhari असे बोलतात की is my mentor, की आपण जर का ते छेडलं तर ते स्प्रेड होतं ते. याच्यावर रिसर्च पेपर आहेत.
अच्छा, म्हणजे तिला बायोप्सी न करता तिला तुम्ही नॅचरोपॅथीचा जर ट्रीटमेंट दिली तर ते ती गाठ नष्ट होऊ शकते.
हो हो, ॲब्सोल्युटली. हो, असे आम्ही केलेले आहेत सर.
अच्छा
म्हणजे नाळा एवढ्या मोठ्या मोठ्या गाठी आम्ही हळूहळू हळूहळू कमी होतात त्याच्यामध्ये. त्याच्यात बेसिक रूल आहे, सूर्याची किरण आहेत, food as a medicine, time as a medicine, zero volt therapy एक ग्रेट सिस्टम म्हणून आहे. नंतर हायड्रोथेरपी अतिशय ट्रिमेंडस काम करते सर. म्हणजे आपली स्किन आहे, it's like a third kidney.
अच्छा,
म्हणजे याच्यातून जे आपल्या शरीरामध्ये घाण आहे हे आपल्या स्किनच्या वाटे पण बाहेर निघते.
बाहेर निघते, बरोबर.
जसं आम्ही काही पेशंटला आम्ही डायबिटीज जर का हाय असेल तर मी पाण्यामध्ये ठेवलं तर त्याची डायबिटीज पण कमी होते. त्या कोणाकोणाचा बी पी पण, ब्लड प्रेशर पण कमी होतो सर हायड्रोथेरपीमध्ये. आणि it's a very old therapy, very old.
अच्छा, असं म्हणतात बीपीची गोळी सुरू झाली की ती आयुष्यभराच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला लावायचीच आहे.
नाही सर, I कॉन्ट्र कॉन्ट्रोवर्सी अशी आहे की मी जर का त्या व्यक्तीला प्रॉपर नायट्रिक ऑक्साईड डाईट दिला तर बी पी पण रिव्हर्स होऊ शकतो.
अच्छा.
Control and reverse can be done with naturopathy.
आणि Diabetes हा पोखरून टाकतो शरीराला.
सर, डायबिटीजमध्ये आम्ही हजारो पेशंट ठीक केलेले आहेत टाईप टू डायबिटीजचे.
हं. त्याला Treatment कोणती?
We have done the reverse. डायबिटीजचा हाच आमचा जो डाईट आहे बेसिकली, बरोबर आहे.
हं, हं.
डायबिटीज पेशंटला आम्ही अँटी ग्रॅव्हिटी योगा देतो, म्हणजे पायऱ्या चढायच्या उतरायचा. आणि हा एक exercise anybody can do it. आणि माझ्याकडे काही लाईव्ह व्हिडिओज आहेत, I can send it to you. यशोदामध्ये आम्ही सायकोसोमॅटिक डिसीजवर एका तासामध्ये कुणाकुणाचे पन्नास ऐंशी पॉईंट्स पण कमी केलेले माझ्याकडे लाईव्ह डेमोज आहेत sir, before and after, only doing anti gravity exercise.
अच्छा अच्छा. या सगळ्या याच्यामध्ये नॅचरोपॅथी म्हटलं की पंचकर्म आलं, बरोबर?
हो हो सर.
पंचकर्म हे कोणी करावं, केव्हा करावं, कोणत्या काळात करावं, म्हणजे कोणत्या ऋतूमध्ये केलं पाहिजे आणि कोणत्या वेळेला केलं पाहिजे, याला काय महत्त्व आहे आणि कशा पद्धतीने केलं पाहिजे?
सर, पंचकर्मा हे सर्वांनीच केलं पाहिजे आणि बिलकुल नाही आहे.
बरं. त्याला वयाची अट नाही?
आपण लहानपणापासून तर आई आपल्याला मसाज देतच होते लहानपणी असताना, पण आता एक फॅशन झालेलं आहे की जायचं ते मोठ्या मोठ्या स ह्याच्यामध्ये काय बोलतात स्पामध्ये, ते एक लॅविश झालेलं आहे ते.
बरोबर.
तर it is not panchakarma. जसं त्याच्यामध्ये एक पिच्चू म्हणून आहे, नंतर तुमचं नस्य आहे, स्वेदन आहे, शिरोधर आहे, हे प्रकारच होत नाही आहेत तिथं.
हं.
आणि प्युअर जर का पंचकर्मा आपण बोलला तर फक्त मसाज नाही आहे, त्याच्यात नस्य आलं, गंडूष आला, पिचू आला, खूप सारे असे प्रकार आहेत.
हं.
कटी बस्ती आली, कटी स्नान आलं त्याच्यामध्ये. तर हे प्रत्येकानं करणं आठवड्याला once a week it is really compulsory.
अच्छा, आठवड्यातून एकदा पंचकर्म केलं पाहिजे.
हो, केलंच पाहिजे सर, केलंच पाहिजे
एक पंचकर्म करायला किमान म्हणजे जे सगळे जे गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी करायला जवळजवळ पाच सहा दिवस लागत असतील.
सर. याचा जसं असं जसं माझं वजन जास्त आहे किंवा मला डायबिटीज आहे तर सात दिवसाचं पंचकर्म असतो, चौदा दिवसाचा असतो, ट्वेंटी वन डेजचा पण असतो.
हं. हं.
म्हणजे त्याचे एक एक त्याचं सायकल असतं, ते स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये.
स्टेजेस आहेत वेगवेगळे. अच्छा, ते तुमच्या मार्गदर्शनाखाली जर केला गेला तर या सगळ्या आजारातून त्याला मुक्ती मिळू शकते असा तुमचा विश्वास आहे.
Absolutely, absolutely
ह्या सगळ्या ह्याच्यात तुमचं बोलताना मला मात्र एक लक्षात आलं की तुम्ही आहारावरती जास्त भर देता.
right sir. Time as a medicine, food as a medicine.
तर आहार, हां,
कधी खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे आणि काय खाल्लं पाहिजे, that is the science actually.
अच्छा. काय खाल्लं पाहिजे? तुम्ही सांगितलं शिजलेलं अन्न खायलाच नको.
आता समजा शिजलेलं पण आम्ही देतो पेशंटला.
हं.
समजा ज्याला मस्क्युलर डिसऑर्डरचा त्रास आहे त्याला, आणि त्याला जर का मी चपाती भाजी वगैरे दिले तर it can not be reverse. मग तिथं आम्ही झिरो ग्रेन डाईट देतो. म्हणजे आपले नट्स वगैरे आहेत त्यांना, जसं बदाम आहे, काजू आहे, चिया सीड्स आहे, आणि जस्ट एकवीस दिवसामध्ये त्याच्या मसल्समध्ये ट्रिमेंडस चेंजेस होतात.
अच्छा. हे आता हे सगळे उपचार जे आहेत हे निरोगी व्यक्तीने पण घेतलं पाहिजेत की ज्याला आजार झाल्यानंतरच तुमच्याकडे आल्यानंतर घेतलं पाहिजे?
सर, आम्ही हेच बोलतो, precaution is the most important thing.
than म्हणजे मोठे आजार होण्यापेक्षा. तर anybody can do after thirty five, age of thirty five. हे पंचकर्मा, नॅचरोपॅथी, क्लिन्झिंग आहे. आमचे काही वेगवेगळ्या प्रकारची क्लिन्झिंग आहे, जसं आम्ही किडनी शुद्धी करतो, लिव्हर शुद्धी करतो, थ्रोट शुद्धी करतो, नोज शुद्धी करतो. It is a very latest therapy sir.
अच्छा अच्छा.
बॉडीची शुद्धी होते. म्हणजे असं एक आठ ते बारा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये शुद्धीच होतात सर.
सर, तुम्ही सांगितलं मगाशी की आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्पसुद्धा यासाठी असतात आणि त्या कॅम्पमध्ये आलं पाहिजे लोकांनी आणि ते केलं पाहिजे. आपण जळगावमध्ये सुद्धा आज आलेले आहेत आणि चेतना व्यसनमुक्तीमध्ये आज हा कॅम्प होतोय. मला या कॅम्पविषयी जरा सविस्तर सांगा ना.
सर, माझे जुने मित्र नितीन सर, नितीन विस्पुते सर, आणि we are very old friend. आणि असं सडनली सर म्हणले तुम्ही एकदा या, कारण मी पुणे पुणे घ्या, मुंबई घ्या, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर, मी तकरीबन आठ हजारपेक्षा जास्त लोकांच्यापर्यंत हा कॉन्सेप्ट मी प पोचवला आहे. त्याला सायकोसोमॅटिक डिसीज बोलतो. तर माझे काही अँटीग्रॅव्हिटी वेगवेगळ्या प्रकारचे सत्तर सेशन्स तयार केलेले आहेत. आणि आज व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आम्ही सकाळी दहा वाजता आम्ही चालू केले ते सव्वा मला वाटते सव्वा बारापर्यंत कंटिन्यू सव्वा दोन तास आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सेशन्स घेतले. त्याच्यामध्ये जसं हो हो हा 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 हो हो हा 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 हो हो हो. बेसिकली आपण जे आपल्या लंग्समध्ये सहा हजार होल असतात, नॉर्मली दोन हजार होलमधूनच कार्बन डायऑक्साईड निघतो आणि चार हजार होलमध्ये तसाच कार्बन डायऑक्साईड असतो सर. आणि तो जर का आपण बाहेर काढला तर आपल्या आपली इम्युनिटी तर वाढतेच, पण आपला जो माइंड असतो ना तो रॅम्बल्स होतो, तो उद्याचा तरी विचार करतो आणि कालचा तरी विचार करतो. तर व्यसनमुक्ती केंद्रामधले सगळे जे स्टुडंट होतात, जे जे आहेत, त्यांनी भरपूर भरपूर त्याचा फायदा घेतला.
अच्छा,
आणि तिथं मी एक लिव्हर डिटॉक्स म्हणून एक छोटंसं होम रेमेडी सांगली, सांगू शकतो सर?
हो बोला ना, बोला.
तर बेसिकली लिव्हरला आपण कच्ची हळद आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाच पानं लिंबाची, कडुलिंबाची पाच पानं आणि पाच पानं कढीपत्ता आणि थोडीशी कच्ची हळद जर का आपण सकाळी आठ वाजता खाल्ली आणि त्याच्यावर एक ग्लास आपण कोमट पाणी पिलं तर हे लिव्हर ती लिव्हर डिटॉक्स फंटॅस्टिकली होतं याच्यामध्ये.
हो का?
हो
हे सर्वसाधारण सर्वांनी केलं पाहिजे की ज्याला कोणती व्याधी आहे त्याने केलं पाहिजे?
नाही सर, हे सगळ्यांनी करू द्या.
अच्छा,
हो, केलंच पाहिजे. एज ऑफ थर्टी फाय, आता कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे बघा.
हो,
आणि आपला जो लिव्हर आहे, it is we can say is second largest organ of the body.
अच्छा. तुम्ही आता सांगितलं सायको सायकोसोमॅटिक डिसीज, म्हणजे हा काय प्रकार
म्हणजे सायकोसोमॅटिक सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजे मी स्ट्रेस घेतला की आजार होतात. जसं डायबिटीज सायकोसोमॅटिक आहे सर.
आहे?
स्ट्रेस जर का तुम्ही घेतला तर त्यांना आजार वाढतोच. दुसरी गोष्ट ही कॅन्सर पण can be can say psychosomatic disease.
म्हणजे जेवढा आपण स्ट्रेस घेऊ ना सर, तेवढं आपल्याला आजार आपले वाढले. त्याला सायकोसोमॅटिक, मानसिक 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 आजार you can say.
मानसिक दौर्बल्य असं. अच्छा, मानसिक आजारसुद्धा आपल्या सायको म्हणजे हा निसर्गोपचाराची जी ट्रीटमेंट जर आपण केली तर त्याच्याने आपण बरा होऊ शकतो.
Abs absolutely ॲब्सोल्युटली. यशोदामध्ये मी असे काही लाईव्ह डेमोज केलेले आहेत मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्यासाठी आणि आम्ही एका तासामध्ये बिफोर अँड आफ्टर म्हणजे लकी त्याचे व्हिडिओज मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन सर. एका तासापूर्वी त्यांची डायबिटीज वन सिक्स्टी फायपर्यंत एकशे अठरापर्यंत आणलेली आहे सर. आणि म्हणजे एका तासामध्ये पण आपण diabetes psychosomatic anti gravity exercise through आपण डायबिटीज रिव्हर्स करू शकतो.
वा, या सगळ्या शुद्धी करत असताना आपली स्वतःची शुद्धीसुद्धा तितक्याच पद्धतीची महत्त्वाची आणि ती कशी केली पाहिजे हे डॉक्टर साहेबांनी आपल्याला या ठिकाणी खूप खूप महत्त्वाच्या पद्धतीने समजून सांगितलं. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर साहेबांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करायला थांबेल. मात्र आपण पाहतात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.
नमस्कार.